उत्तराखंडमधील हल्द्वानीमध्ये अनधिकृत मशीद आणि अतिक्रमणे तोडण्यात येत आहेत. यावर कारवाईसाठी बुलडोझर वापरण्यात येत आहे. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असताना संतप्त जमावाने अधिकाऱ्यांवर दगडफेक केली. तसेच पोलीस ठाण्याला घेरून आजूबाजूच्या परिसरातील गाड्या जाळण्यात आल्या. हल्द्वानीच्या बलभूनपुरा भागात नगरपालिकेने ही कारवाई सुरू केली आहे. यावेळी एका बागेतील मदरसा आणि मशिदीवर बुलडोझर चालवण्यात आला. पालिकेने पोलीस बंदोबस्तही मागवला होता. काही समाजकंटकांनी या कारवाईवेळी पोलीस प्रशासन आणि पत्रकारांवर दगडफेक केली. यामध्ये SDM अधिकाऱ्यांसह अनेक पोलीस आणि पत्रकार जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी या प्रकरणावर चर्चेसाठी उच्चस्तरीय बैठक बोलावली असून बनभुलपुरा पोलीस ठाण्याला चारी बाजूंनी समाजकंटकांनी घेरले आहे. या पोलीस ठाण्यावर जोरदार दगडफेक करण्यात आली. अनेक गाड्यांना आग लावण्यात आली आहे. ट्रान्सफॉर्मरला देखील आग लावल्याने परिसरातील वीज गेली आहे. यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह पत्रकारही अडकून पडले आहेत. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांची कुमक मागवण्यात आली आहे. तसेच आत अडकलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी हवेत गोळीबार केला आहे. तोडकाम करण्यास सुरुवात करताच महिला आणि तरुणांनी विरोध करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर अचानक दगडफेक करण्यात आली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.